संध्याकाळचे सहा वाजून पंधरा मिनिटं झाली आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. काँग्रेसनं गेली अनेक वर्ष गरिबी हटावचा केवळ नारा दिला, त्यासाठी अंमलबजावणी मात्र केलीच नाही, अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज कल्याण इथं आयोजित सभेत केली. ते मुंबईत महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत बोलत होते. यानंतर ते घाटकोपर इथं रोड शोमध्ये सहभागी होणार आहे. इंडिया आघाडीचं सरकार आल्यावर प्रत्येक गरीब कुटुंबाला दरमहा दहा किलो अन्नधान्य मोफत दिलं जाईल, असं आश्वासन काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आज दिलं. उत्तर प्रदेशमध्ये लखनौ इथं मल्लिकार्जुन खरगे आणि समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांची संयुक्त पत्रकार परिषद झाली. यावेळी खरगे बोलत होते. देशातल्या तरुणांना रोजगार मिळत नाही, जागा रिक्त असूनही नोकर भरती केली जात नाही, असा आरोप खरगे यांनी केला. तसंच आपलं सरकार आल्यावर जातनिहाय जनगणना करणार असल्याचंही खरगे यांनी सांगितलं. राजस्थानमधल्या झुंझुनू जिल्ह्यात कोलिहान खाणीत अडकलेल्या हिंदुस्तान कॉपर लिमिटेड कंपनीच्या दक्षता पथकातील पंधरा कर्मचाऱ्यांना आज बाहेर काढण्यात यश आलंय. काल रात्री कर्मचाऱ्यांना खाणीत घेऊन जाणारी लिफ्ट तुटल्यामुळे हे सर्वजण खाणीत अडकले होते. वैद्यकीय क्षेत्रात संशोधन, शिक्षण आणि नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्यासाठी नवी दिल्लीच्या एम्स या संस्थेनं University of Bolton Institute of Medicine या संस्थेशी सामंजस्य करार केला आहे. दोन्ही संस्थेच्या अधिकाऱ्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित कार्यक्रमात या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची देवाणघेवाण, शैक्षणिक परिषदा, एकत्रित पदवी अभ्यासक्रम राबवणं असे उपक्रम आता या दोन्ही संस्था एकत्रितपणे करू शकतील. भारतीय वायुसेनेच्या स्वदेश निर्मित भीष्म क्यूब या मोबाईल रुग्णालयाचं आज आग्रा इथं यशस्वी परीक्षण करण्यात आलं. हे अत्याधुनिक मोबाईल रुग्णालय Bharat Health Initiative for Sahyog Hit and Maitri या भव्य उपक्रमाचा एक भाग आहे. या रुग्णालयामुळे आपत्कालीन परिस्थितीत जलद आणि तत्पर आरोग्य सेवा देता येईल, असं केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडवीय यांनी म्हटलं आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या घरासमोर आज भाजपाच्या महिला आघाडीनं निदर्शनं केली. गेल्या आठवड्यात केजरीवाल यांच्या खासगी सचिवानं राज्यसभेच्या खासदार स्वाती मालीवाल यांच्याशी गैरवर्तन केल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. केजरीवाल हे महिला विरोधी असल्याचं सांगत त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी आंदोलकांनी यावेळी केली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.